प्रत्येक वार्डमध्ये आणि प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन आपण वसई विरार शहर महानगरपालिकेच्या होणाऱ्या महानिवडणुकीसंदर्भात आपण चर्चा करत असतो. आणि ह्या चर्चा कशा पद्धतीने आहेत, आपल्याला ह्या महानगरपालिकेत नवीन चेहरे पाहिजेत का, कशा पद्धतीने नगरसेवक म्हणून जनतेचा सेवक म्हणून पाहिजे आहे का, ह्याविषयी प्रत्येकाला चर्चा करतो, जाणून घेतो. काल आपल्याला असे पण अनुभव आलेले आहेत की नालासोपारा वसई विरार गेले 20-20, 25 वर्ष लोकं राहत आहेत, बाहेर गावातून येऊन राहत आहेत, परंतु ते आज इथले वोटर नाहीत, नागरिक नाही, परंतु नालासोपारा वसई विरारमध्ये लागणाऱ्या सगळ्या सुविधा आहेत ते ह्या शहरामध्ये राहून घेत आहेत. आपल्याबरोबर आज आपण बोळींज विरार इथे आहोत आणि आपल्याबरोबर 12 आणि 13 हे जे प्रभाग आहेत इथले काही रहिवासी आपल्याकडे उपस्थित आहेत. आपण त्यांचं नाव आणि त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत की येणारी महानगरपालिका तुम्हाला कशी वाटते आणि ह्या महानगरपालिकेत तुमच्या वार्डमधले, तुमच्या प्रभागामधले काही समस्या आहेत का आणि ते कशा पद्धतीने दूर केले. सर, काय सांगाल, आपलं नाव काय?
मी नितीन विलास मुळे, माजी नगरसेवक. प्रभाग माझा तेव्हा वेगळा होता, पण राहणार मी इकडूनच, याच प्रभागात राहतो, पण मला त्यावेळेला रिझर्वेशनमुळे माझा तेव्हा प्रभाग वेगळा झालेला.
हो.
आताच आपले माजी नगरसेवक पण माझ्या बाजूलाच आलेले आहेत, आता अजित नाईक साहेब पण इकडे आलेले आहेत. <clears throat> प्रभागातल्या समस्या आमची मागील जी पहिल्यापासून जी महानगरपालिका आपली स्थापन झाल्यानंतर जो सुरुवातीचा आमचा काळ होता 5 वर्ष, त्या ह्याच्यात आम्ही भरपूर जोर मारलेला होता. त्यावेळेला आमच्याकडे नगरसेवक म्हणजे आम्हाला तेव्हा फाईट दिलेली आपल्या काँग्रेस नाही, ही आपली सगळी युती झालेली ना, आपल्याकडे सगळ्यांची युती होती त्यावेळेला.
शिवसेना.
आणि त्यावेळेला बऱ्यापैकी म्हणजे हां, तेव्हा BJP सगळे एकत्र आलेले बहुजन विकास आघाडीच्या विरोधात.
शिवसेना भाजपची युती होती.
तर त्यावेळेला जी परिस्थिती होती तशी परिस्थिती माझ्या नंतर म्हणजे आमच्या नंतरची टीम आली त्यावेळेला तर आमचे 115च्या 115 नगरसेवक त्यावेळेला जी कामं झालेली त्या याच्यानंतर लोकांच्या अपेक्षा वाढल्या आणि लोकांनी आमचे 115 नगरसेवक त्यावेळेला निवडून दिलेले होते. कारण त्यावेळेला आमच्या ह्याच्यात खूपच आम्ही जोर मारलेला होता. आमचे सगळे तलाव त्यावेळेला आम्ही घेतलेले सुशोभीकरणाला, वसई तालुक्यातले सगळे तलाव त्यावेळेला, रस्ते रुंदीकरणाचा प्रस्ताव तेव्हा आम्ही हे केलेला. रस्ते रुंदीकरणासाठी आमचे माजी महापौर आमच्याबरोबर पूर्ण अर्नाळा ते विरारपर्यंत आम्ही चालत आलेलो तेव्हा, म्हणजे पूर्ण रस्त्याची पाहणी, हां, ते पाहणी करण्यासाठी आम्ही तेव्हा अशी पदयात्रा काढून ते आम्ही अर्नाळा ते विरार तो तेव्हा रस्ता आम्ही हे केलेला होता.
म्हणजे प्रभागातले पाणी करण्यासाठी कामांचे
आणि बऱ्यापैकी त्याच्यानंतर सुधारणा पण केल्या रस्त्याच्या ह्याच्यात. मागच्या 5 ते 10 वर्षाच्या मागची 5 वर्ष तर आपल्याकडे आता कोणच नव्हतं, सत्ता म्हणजे सगळी महानगरपालिकेच्या प्रशासकांच्या हातातच होती.
प्रशासन होतं.
पण त्याच्या अगोदरची जी बॉडी होती आमची 115 नगरसेवकांची, त्यांची पण बऱ्यापैकी कामं झालेली होती आणि लोकांची मागणीनुसार काम जात होतं. तर जे जे काय मागत होते लोक आमची नगरसेवक पोचवत होते आणि चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स पण लोकांचा चांगला मिळत होता आणि चांगली कामं होत होती तेव्हा.
पण सर, एक वर्षात परिवर्तन झालं, 132 आणि 31 विधानसभेचे दोन्ही आमदार भाजपकडे गेले. काय याचं परिवर्तन झालं आणि कामं खरोखर झालीत का?
परिवर्तन झालं तुम्ही सांगतात ते बरोबर आहे, पण आम्ही ते आम्हाला मान्य नाही. लोकांनी परिवर्तन नाही केलेलं आहे. हे परिवर्तन झालं मशीनच्या माध्यमातून, लोकांच्या मनातून अजून तसं आमचं थेट आरोप आहे का हे परिवर्तन लोकांनी नाही केलेलं.
म्हणजे असं तुम्ही बोलताय की मग सर आता तुम्ही येणारी महानगरपालिका कशी बघताय?
हे ना आम्ही हे परिवर्तन पण होईल, पण त्याच्यासाठी आता आमची पण तयारी तेवढीच आहे का पहिल्यापासून आमची नजर पण आहे, जे दुबार मतदार आहेत किंवा काही बोगस मतदार पण त्याच्यात बरेच हे झालेले आहेत, तर त्या याच्याने पहिल्यापासून आमच्या यांनी पण पक्षाने तेवढी तयारी केलेली आहे आता.
हे पण परिवर्तन सर आत्ताच म्हणजे आता आपण इथे लाईव्ह असतानाच आपला पक्षाचा एक कार्यक्रम संमेलन आहे, मोठं कार्यालय, जनसंपर्क कार्यालय, आणि तिथे अखंड रस्ता तुडुंब आहेत. म्हणजे आम्ही ह्या रोडने येत होतो तर आम्हाला यायला मिळालं नाही, म्हणजे एवढा चांगल्या प्रकारचं तिथे काम चालू आहे. पण तुमचे आजी माजी सभापती नगरसेवक जे आहेत बहुजन विकास आघाडीचे, ते भाजपकडे चाललेत, हा कल काय आहे?
नाही, काही आता बघा, एका अर्थी बघितलं तर सगळ्यांचीच काय सगळ्यांना खुश करू शकत नाही पक्ष. ज्यांच्या काही अडचणी होत्या, पर्सनल अडचणी होत्या, त्याच्यामुळे पण काही जण आमच्यातली आमच्यापासून दूर जात आहेत किंवा पर्सनली त्यांच्या भानगडी असतील किंवा काय कुठे कामं नाही मिळाली किंवा काय नाही, अशा पद्धतीने पण काही जण गेलेले आहेत तिकडे.
म्हणजे काही लोक नाराज आहेत असं तुम्हाला वाटतंय छोट्या मोठ्या कारणांमुळे?
हां, काही जण ते आहेत आता, हां, त्याच्यामुळे.
साहेब, लोकनेते आप्पा हितेंद्र ठाकूर यांनी जनतेला असा खुला दरबार ठेवला होता, छोटी मोठी कामं असली तरी जाऊन आपण युवा कॉलेजला भेटत होतो.
बरोबर, प्रत्यक्ष भेटत होतो. हां,
आणि जो प्रशासन आल्यापासून असं वाटतं का पक्षाची पकड कुठेतरी सुटली आणि लोक संपर्कात नव्हती?
पक्षाची पकड सुटली असं म्हणता येणार नाही, पण काय आप्पांचा स्वभाव आहे का आप्पा गेलेल्याचा पहिलं काम म्हणजे त्याच्याबरोबर काय नगरसेवक पाहिजे अशातला भाग नाही. कोणी सामान्य कोण माणूस गेला तरी आप्पाच्याकडे न्याय तर असतोच. आणि आप्पाकडे कसं आहे का आप्पा गेला का पहिलं तुम्हाला चहा विचारणार, तुम्ही चहा घेतला का पहिलं तुमच्यासाठी चहा मागवणार आप्पा. आणि आप्पाचा स्वभाव असा आहे का तो रोखठोक आहे. तुमचं असेल तर काम 2 मिनटात तुम्ही बोला, काय असेल तर त्या याचं काय हे असलं लगेच तो फोन करणार, तिथूनच्या प्रभागातला कोण नगरसेवक असेल त्यांना फोन करणार, इलेक्ट्रिक सिटीचं काम असेल तर त्या त्या ऑफिसला फोन जाणार, त्या यांनी काम फास्ट होत होती. पण काय कुठेतरी कुठेतरी मरगळ आल्यासारखं झालं. आमच्या पार्टीत पण थोडीशी मरगळ आल्यासारखी झाली, कुठेतरी आम्ही म्हणजे थोडंसं हरभऱ्याच्या झाडावर चढल्यासारखे झाले का आम्हाला कोण हे नाही. पण आता आम्ही पण त्या यांनी कामाला लागलेलो आहे.
या पावसाळ्यानंतर रस्त्यांची बरीचशी कामं जी झाली पाहिजे होती प्रशासनाने पण केलं नाही, आणि जे बोलतायत आम्ही करून दाखवलं करून दाखवलं, त्याने पण करून दाखवलं नाही. काय वाटतं, हे प्रशासनाची हयगय आहे की जे तोरा मिरवतात त्यांचे आहे?
आता माझं म्हणणं पण तेच आहे का आता या 1.5 वर्षात आपण बघितलं का परिवर्तन झाल्यावर पण काय इकडे मिळालं आपल्या हातात.
आता फक्त आम्ही फक्त रील काढत बसतो, फक्त फोटो काढायचे, फोटो टाकायचे, तर त्याला पण काय अर्थ नाही ना. काहीतरी करून दाखवा ना. नुसतंच रस्त्याला पॅच मारायचे कुठेतरी. आता तुम्ही बघितलं आपले गणपती तसेच गेले, गणपतीच्या मूर्तीचा याचा पण किती वाद झाला, का ते विसर्जनावरून पण वाद.
म्हणून पण वाद झाले.
आता हे वाद तर याच्या अगोदर होते, पण एवढं तर कधीच नव्हतं झालं जे या 1.5-2 वर्षात आपण बघतोय. काय हे जे परिवर्तन झाल्यानंतर जे हे झालं त्याच्यात खूपच फरक पडला आहे.
येणारी महानगरपालिका तुम्ही एक माजी नगरसेवक म्हणून कशी बघताय आणि सत्ता आपली ठेवण्यासाठी आपण काय प्रयत्न कराल असं वाटतंय?
आत्ता आम्ही जस्ट विवा कॉलेजला आमची मिटिंग झाली. जे इच्छुक उमेदवारांच्या उद्यापासून आमच्या इंटरव्ह्यू होणार आहेत, मुलाखती आहेत उद्यापासून.
मुलाखती चालू. हो,
आणि जवळजवळ आमच्याकडे आत्ता पण ज्या 115 सीट आहेत, पण 115 सीटसाठी जवळजवळ 2,000 ते 2,500 आमच्याकडे आता अर्ज आलेले आहे इच्छुक उमेदवार आहे.
इच्छुक उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत. हो हो,
त्याच्यामुळे आणि लोकांमध्ये आत्ता पण बघितलं तर आमच्याकडे नाही नाही करता आता 1,500-2,000 कार्यकर्ते तर एकदम शॉर्ट कॉलमध्ये, म्हणजे काल संध्याकाळी आमचं ठरलं का उद्याला आपल्याला मिटिंग घ्यायची, तर शॉर्ट कॉलमध्ये आता एवढी पब्लिक जमलेली होती तिकडे, 1,500-2,000 पब्लिक आत्ता होती तिकडे. आणि उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे का कुठेतरी आपल्याला वेगळा अनुभव आला आहे हे याच्यानंतर, तर आता कुठेतरी आपल्याला पुन्हा जोमाने कामाला लागायला पाहिजे. आणि आमचे सगळे रथी महारथी तिकडे होते आज, हां तिकडे.
आज नक्कीच होते. म्हणजे कार्यकर्त्यांचा जोश तसाच आहे. काय सांगाल काका, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे त्यांचं सांगायचं म्हणजे
मला एवढंच म्हणायचं आहे, तुमच्या प्रभागामध्ये काही छोटी मोठी कामं राहिली आहेत का, किंवा नवीन
हां, राहिली असेल ते आता होईल. आम्ही आमचे नगरसेवक निवडून आले तर करतील 100%.
इच्छुक असे तुम्हाला कोण चेहरे वाटत आहेत तुमच्याकडे?
आता चेहरे तर बरेच येतात, शेवटी आप्पाचा जो निर्णय असेल तो मान्य करायला लागेल.
मान्य करणार आहे. सर काय सांगाल?
हे नगरसेवक माजी.
अजित नाईक साहेब.
नाईक साहेब काय सांगाल?
मी कशाबद्दल सांगू?
बघा, आता येणारं जे वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शन आहे ते भाजप आपली ताकद लावून सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि गेले अनेक वर्ष आपला जो गड आहे बहुजन विकास आघाडी राखण्याचा प्रयत्न करत आहे. काय सांगाल याविषयी?
नाही नाही, गड राखण्याची अजून तरी वेळ आलेली नाही. गड आमच्याचकडे आहे.
हां,
फक्त मागील 5 वर्ष प्रशासकीय राजवट असल्यामुळे त्यांनी वातावरण असं निर्माण केलं की लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, कसा तो शेळीवाला बोलत असतो आणि एक दिवस खरोखर येतो आणि तो बकऱ्या घेऊन जातो आणि लोक मदत करत नाही.
प्रशासन होतं. हो. हम्म. हम्म. हम्म.
त्याप्रकारे BJPवाल्यांनी लांडगा रे आला रे आला ह्या पद्धतीमध्ये आमची हे तुटणार, आमचे ते तुटणार, म्हणजे आमचं खच्चीकरण करण्यासाठी त्यांनी सर्व प्रकारचे प्रयत्न केले आणि त्यातनं खच्चीकरण काही झालेलं नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की लांडगा आला रे आला का बोललो मी तुम्हाला, की त्यामुळे ते जैसे तेच आहेत. आम्ही जागेवरनं टसचे मस नाही. आमचा गड पुन्हा आहे तसाच राहणार आहे. आमचे एकही बुरुज ढासळलेला नाही आणि ते ढासळले आहेत त्याने आम्हाला काही फरक पडणार नाही.
म्हणजे कार्यकर्ते जाग्यावरती आहेत.
कार्यकर्ते जागेवरती आहेत आणि नेतेसुद्धा जागेवरती आहेत.
जाग्यावरती आहेत. सर, काय सांगाल, तुमचं मत काय?
आता येणारं इलेक्शन आहे, 115पैकी 115 सीट या बहुजन विकास आघाडीच्याच येणार आहेत. कारण की आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर म्हणजे आपले आप्पा क्षितिजदादा यांचं खूप चांगलं आम्हाला मार्गदर्शन असते. त्या मार्गदर्शनाने आमचे युवा कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. त्याचा रिझल्ट आपल्याला लवकरात लवकर बघण्याला मिळणार आहे.
काय वाटतं, युवांना प्राधान्य यावर्षी मिळालं पाहिजे?
युवांना प्राधान्य हे मिळतच असतं, पण आता कसं आहे, मगाशी नाही आमचे मुळे साहेबांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे 2-2.5 हजार आमच्याकडे फॉर्म भरलेले आहेत. त्याच्यामध्ये दादांच्या मार्गदर्शनाखाली बऱ्याच युवा लोकांना यावेळेला प्राधान्य मिळणार आहे.
मिळणार आहे नक्कीच, म्हणजे युवा नेतृत्व मिळण्याची शक्यता आहे. काय सांगाल काका, तुम्हाला जास्त अनुभव आहे, बोला.
हा, म्हणजे याच्यात बहुजन विकास आघाडी जे आहे ते जर आले निवडून तर सगळीकडे चांगली सुविधा निर्माण करतात, म्हणजे असा आमचा अनुभव.
निर्माण होतील. काय समस्या ज्येष्ठांच्या, नागरिकांच्या काही समस्या येणाऱ्या नगरसेवक म्हणजे जो भावी नगरसेवक म्हणून आहे त्याच्याकडे काय अपेक्षा कराल तुम्ही?
ज्येष्ठांच्या अजून आहे. नाही, त्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन करावं आणि जे काही सुधारणा करायच्या त्या कराव्या.
काका, असं अनुभव येतो की 5 वर्षानंतर आपल्याकडे मतं मागायला येतात आणि 5 वर्षानंतर आपल्याकडे कोणी येत नाही, त्याविषयी काय सांगाल?
नाही, पण तसं आमचा तर अनुभव नाही का. आता आमचे जे नगरसेवक आहेत ते आमचे शेजारीच आहेत तुमच्या देखील.
तसा तुमचा अनुभव नाही. शेजारी आहेत, बरोबर. शेजारी शेजारी आपण एकमेकांना भेटत असतो आणि चर्चा करत असतो. काय सांगाल सर, आपलं नाव काय?
माझं नाव किशोर पितळे.
हां सर, काय सांगाल?
लोकनेते हितेंद्र ठाकूर गेली 35 वर्ष या विभागात लोकांनी निवडून दिलेले आहेत. ते त्यांचं काम बघून निवडून गेलेले आहे. त्यांनी या महानगरपालिका स्थापन झाल्यापासून एक वेगळा विचार केला. त्यांनी महिला बालकल्याण या समितीकडनं महिलांची कामं केली, अपंग लोकांना मदत करणे, अनेक ज्या गोष्टी आहेत ज्या सामान्य छोट्या वर्गापर्यंत पोचायला पाहिजे ते त्यांनी त्यांच्या नगरसेवकामार्फत पोचण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आणि परिवर्तन ह्या वर्षभरात झालं. हे परिवर्तन परिवर्तन बोललं जाते, प्रत्यक्ष लोकांना त्याचा काहीही फायदा होत नाही आहे. आमचे मुळे साहेब म्हणाले की कुठेतरी जायचं, फोटो काढायचा, रील्स काढायचा, हेच कार्य चाललेलं आहे. आमचे गणपती गेले, नवरात्र गेली, कुठे काही नाही. आता इलेक्शन जवळ आलं आहे, कुठेतरी जायचं, कुठचा तरी रस्ता पास झाला आहे म्हणून ते देत राहायचं, हेच चाललं आहे. आमच्या कार्यकर्त्यांचा लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्यावर प्रेम आहे आणि ते जोमाने कामाला लागलेले आहेत. या वेळेत तुम्हाला 115पैकी आमची जी पहिली स्थिती होती तीच दिसणार आहे.
नक्कीच पहिली स्थिती होती ती दिसणार. बोला बोला, काय बोलायचंय?
कारण एकदा आम्ही थोडंसं गाफील राहिलो. पण आता आम्हाला असं वाटतं की आमचा पक्ष जेव्हा त्या कार्यकर्त्यांवर प्रेशर देतो तेव्हा त्याच्यापेक्षा जास्ती ताकदीने आम्ही कामाला लागतो.
कामाला लागतो. मुळीक साहेब, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे माझा. बघा की अनेक लोक चर्चा करत असतात किंवा बोंब मारत असतात, हे आपलं शहर म्हणजे मी पण ज्या शहरात राहतो त्या शहराचा मला अनुभव आहे. आणि जर नालासोपारा वसई विरार जर डेव्हलप होत नसतं तर एवढं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाले, 5,000पासून तर 10,000 रुपये स्क्वेअर फूटप्रमाणे रूम घेत आहेत आणि एवढे लोंढे येत आहेत. लोक बोलतात शहर डेव्हलप नाही झालं, विकास नाही झाला, कामं नाही झाली. हे काय सत्य आहे, तुम्हाला काय सांगाल?
<laughs> आपण सगळेच जण बघतोय का आपल्याकडे जो मुंबईहून येणारा लोंढा आहे, मुंबईला रेट आता आपल्या आवाक्याच्या बाहेर गेला, सामान्य माणूस मुंबईत आता राहू शकत नाही. ते आवाक्याच्या बाहेर गेल्यामुळे तो लोंढा सगळा आपल्या इकडे येतो. म्हणजे आज आपलं तसं बघितलं तर हे डम्पिंग ग्राउंड झालं आहे वसई विरार.
नक्की.
कारण काय माहिती आहे का, येणारा लोंढा आहे त्यांच्या सगळ्या सोयीसुविधा आपण करायच्या. ते फक्त येणार सकाळी जाणार, ते संध्याकाळी येणार. त्याच्यानंतरची त्यांचे सगळे म्हणजे त्यांच्या आंघोळीपासूनची सगळी सोय, पिण्याचं पाणी असो, आंघोळ असो, रस्ते असो, इन्फ्रास्ट्रक्चर काही असो, तर ते सगळं आपण आपल्यालाच बघायला लागतं. आणि त्या हिशोबाने आपण जर बघितलं तर आम्ही त्याला भरपूरच पुरे, कारण आमच्या आप्पांनी आत्तापर्यंत जे वसई तालुक्यासाठी जे पाणी वगैरे आणलेलं आहे, आपण एक दुसरं उदाहरण एक देता येईल का, करोनाच्या ह्याच्यात आमचे सगळे कार्यकर्ते घरी घरी उतरलेले होते, जीवदानी ट्रस्ट होते आमचे, हां, सगळ्या ह्याच्यात आम्ही भरपूर सगळ्यांना लोकांना मदत केली होती त्यावेळेला करोनाच्या ह्याच्यात.
जीवदानी ट्रस्टच्या माध्यमातून कोणाला उपाशी राहिले नाही.
तर माझ्या मते विरोधी पक्ष तर कुठे दिसले पण नाही आम्हाला, तर कोण लोकांची पण ही कंप्लेंट आहे का त्यावेळेला कुठे होते तुम्ही. तर हे आम्ही आमच्या या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत आणि लोकांचा तेवढा विश्वास आहे का बहुजन विकास आघाडी आली तर वसईचा नक्कीच आणखीन विकास नक्कीच होईल. आणि आमचीच कामं का ही जी आम्ही सँक्शन केलेली कामं आहेत तीच आता हे नारळ वाढवत आहेत त्या कामाचे.
नक्कीच.
तर ही सँक्शन आम्ही केलेली होती कामं.
साहेब बोलत, नागरे साहेब काय बोलताय का, तुम्हाला काय बोलायचं आहे?
कट करून घ्या ना, थांबा, एडिट करा ना.
हां, कालच एक शिवसेनेचा
आणि एक मिनिट इथे चालेल की मध्ये?
कालच शिवसेनेचा एक मेळावा झाला होता आणि त्यामुळे प्रताप सरनाईक बोलले होते की इलाका तुमचा धमाका आमचा, नारळ तुम्ही फोडता, फंड आम्ही देतो. काय सांगाल याविषयी सर?
नाही साहेब, ती क्लिप मी ऐकली रात्री. म्हणजे काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले होते, प्रताप सरनाईक आपले महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री आले होते.
एकनाथ शिंदे.
तेव्हा प्रताप सरनाईक म्हणाले की फंड आपण रिलीज करतो किंवा कामं आपण मार्गी लावतो आणि नारळ फोडण्याचं श्रेय लोकांनी का घ्यावं?
मला सरनाईक साहेबांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आहात, म्हणजे आम्हा सर्वांचे मंत्री झाले, एका पक्षाचे नाही आहात तुम्ही.
बरोबर आहे.
मग त्यावेळेला कोण श्रेय घेता आणि कोण हा विचार तुम्ही करताना थोडा विचार करायला पाहिजे, कारण ती कामं आम्ही आधी प्रोसेसिंग केलेली कामं होती. आज निश्चितच नवनिर्वाचित प्रतिनिधी नारळ फोडतील, आम्हाला त्याबद्दल संविधानाने दिलेला अधिकार आहे, आम्ही त्यावर ऑब्जेक्शन नाही घेणार आणि आमच्या अधिकारातही नाही. परंतु ते जे बोलले आमचा फंड, मग ही जनता कोणाची? आम्ही कुठनं पाकिस्तानमधून आलो आहेत का? आम्ही तुमच्या महाराष्ट्रातलेच आहेत, तुमचेच आहेत.
नाही, पण जनता बोलते ना 100 खोके एकदम ओके, काय बोला?
नाही, त्यावर मी नाही बोलणार, तो जुना विषय झाला, त्यावर काय आपण सर तुम्ही नवीन. आणि तुम्ही एक मला आणि प्रश्न विचारला की आपले माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब म्हणाले की काय इलाका तुम्हारा धमाका हमारा.
का
मी मुख्यमंत्री साहेबांचा रिस्पेक्ट आणि आदर करतो, परंतु कदाचित ते पक्षकार्यामध्ये विसरले असतील. ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पूर्ण इलाका त्यांचा आहे, पूर्ण डंका त्यांचा आहे, फक्त त्यांच्यावर आम्ही काम करतो. आमचा एक इथला स्थानिक पक्ष आहे, आमचा राजा आमच्या इथेपर्यंत मर्यादित आहे, तो नाही मुंबईला गेला ना महाराष्ट्रात गेला, आणि तो आमच्यासाठी शासन ठेवून आहे. आणि त्याचे आम्ही असे सैनिक आहोत की म्हणतात ना, दिल्लीचा राजा महाराष्ट्राचा राजा किती जरी आले तरी आमचा राजा आमच्या सैनिकांना गनिमी काव्याने जिंकून देईल, इतकी आम्हाला शाश्वती आहे. आणि डंका तुमचीच आहे, लंका पण तुमचीच आहे, तुम्ही काही करू शकता.
भाजपचे मोठमोठे नेते सांगतात की स्थानिक स्वराज्य जे संस्था आहेत ते आपल्याला संपवायचं आहे आणि हे संपवलं तर ह्या भारत देशातली लोकशाही राहील का?
आता हे लोकांनी ठरवायला पाहिजे. काय झालं आहे, थोड्या थोडक्या पैशाच्या आमिषाला लोक बळी नाही पडत हे आम्हाला मान्य आहे, पण आमिष दिल्यानंतर लोक चुकीचं कामं करतात. आज इलेक्शनची तारीख डिक्लेअर झाली आहे, लोकांच्या बैठकीचे प्लॅनिंग चालू झाले, इथे ही बैठक तिथे ती बैठक, काही मंडळी असते ह्याच्याकडून एवढे घेऊ त्याच्याकडून तेवढे घेऊ, ह्या लेवलचे विचार म्हणजे आपल्या तरुण लोकांना तरुण पिढीला तुम्ही वायात घालवायचं काम करणार का, हे यामधून मला दिसतंय आणि आम्हाला जाणवतंय.
नक्कीच मी तुम्हाला सांगणार आहे की जे आता नाईक साहेब बोलले की नवीन तरुण पिढी वाया जाते, ह्याचं कारण असं आहे की त्यांना लालच दाखवलं जाते. मी सर्व नवतरुण पिढी किंवा मतदारांना सांगू इच्छितो की फक्त 2, 4, 5 हजारासाठी विकू नका, तुमची तेवढी तेवढी किंमत नाही. ज्यावेळी तुम्हाला गरज पडेल, तुम्हाला ज्यावेळी नोकरी धंद्यासाठी गरज पडेल, त्यावेळी ज्यावेळी ज्या नगरसेवकाकडे आपण जातो ते ताट मानेने गेलं पाहिजे. जर तुम्ही काहीतरी लाच घेतली असेल तर तुम्हाला मान खाली घालून जावं लागेल आणि त्या पद्धतीने काम करावं लागेल. आपल्याबरोबर दोन
जितेंद्र राऊत उपाध्यक्ष.
साहेब, काय सांगाल की आपलं नाव काय आणि आपण आता झालात की आपल्याला मी सांगतो की वसई विरार शहर महानगरपालिकेचं प्रभात समाचारावरती गेली 10-15 दिवस कॅम्पिंग चालू आहे. ह्या अगोदर पण इच्छुक उमेदवारांच्या आम्ही मुलाखती अनेक घेतल्या आणि ते प्रसारित केल्या होत्या आणि 13 तारीखपर्यंत हे आमचं सिलसिला चालू ठेवणार. ज्या ज्या नाक्यावर जाणार 115 वार्डमध्ये जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे, नगरसेवकांकडे भेटण्याचा प्रयत्न करतो आहे, इच्छुक नगरसेवक, भावी नगरसेवक, आजी माजी सगळे नगरसेवक.
वसई विरारचे जे परिवर्तन परिवर्तन झालं बोलतात आणि गेली अनेक वर्ष बहुजन विकास आघाडीची सत्ता होती, जे चांगल्या प्रकारचं काम चाललं होतं त्याला सुरुंग लावला आहे आणि काहीतरी आपले लोक कुठच्या तरी लालचला बळी पडून बहुजन विकास आघाडीमधून अनेक पक्षांमध्ये प्रवेश करतात, काय वाटतं तुम्हाला?
बहुजन विकास आघाडी एक असा पक्ष 35 वर्षापासून जे त्यांनी कार्य केलेलं आहे आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली, ते आजपर्यंत मला वाटत नाही की वसई तालुका सोडला तर तुम्ही कुठेही बघा, पालघर जिल्हा वसई तालुका, की ही जी प्रगती झालेली आहे ती कुठे कोणी दाखवावी की त्यांनी ही प्रगती करून दाखवावी केलेली आहे, हे मला आमच्या निदर्शनात आणून द्या कुठे.
साहेब,
आणि दुसऱ्या गोष्ट, पाणी पाणी हे सांगतात, पाणी पाणी आज आप्पांनी 35 वर्ष झाले मेहनत करून, ज्या टायमात आप्पांना एक मंत्रिपदसुद्धा मिळत होतं, पण ते नाकारून आप्पांनी भगीरथाचे प्रयत्न करून पाणी वसईमध्ये आणला. तो कोणाच्या ह्याच्यामधून आणला आणि तो पाणी आजपर्यंत चालू आहे.
नक्कीच.
आता अनेक ठिकाणी दुसरे पाण्याचे प्रकल्प चालू आहेत आप्पांच्या माध्यमातून. ज्या टायमात एक यांना येऊन एक वर्ष झालं.
आपण काय सांगाल, प्रभाग आपण 12-13मध्ये उभे आहोत, म्हणजे या कॉर्नरला उभे आहोत, तुम्हाला काय वाटतं की आपल्याकडे आता जाणारे लोकप्रतिनिधी जे आहेत ते असे नवीन चेहरे कोण गेले पाहिजेत
हां हां, म्हणजे आमच्या थ्रू, आमच्याकडून नवीन चेहरेसुद्धा आहेत आणि जुने चेहरेसुद्धा आहेत भरपूर.
तुमच्याकडून? हो, म्हणजे पक्ष ठरवेल त्यावेळी तुम्ही ठरवणार.
पक्ष ठरवलं, पक्ष आमचा पक्षप्रमुख आमचे ठरवलं त्याचं.
इच्छुक उमेदवारांची काही यादी तुमच्याकडे?
आमच्याकडे तसे ना, आमचे सर्व यादीच आमच्या पक्षप्रमुख.
पक्षांकडे काय सांगाल बंधू?
काय नाही, आता ते बोलतायत तुम्ही का 35 वर्षात काय विकास झाला, तर 35 वर्ष याच्या अगोदर आमदार खासदार त्यांच्याच पक्षाचे होते ना, त्याच्या अगोदर 5 वर्ष सोडले तर मग त्या लोकांनी काय कामं केली ते त्यांना विचारायला पाहिजे ना.
बरोबर, लोकसभा विधानसभा नक्कीच. अजून काय
35 वर्ष आप्पांनी जे काम केलं ते आप्पांच्या समोर आहे, लोकांच्या समोर आहे काय केलं काय नाही. रस्ते, लाईट, त्याच्यानंतर पाणी, हे सगळी कामं आप्पांनीच केलेत ना.
येणारी महानगरपालिकेत तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आवाहन करीन मी माझ्या परीने का तुम्ही पुढच्या पैशाच्या ह्याला बळी पडू नका आणि मतदान असं जी का पार्टी कुठचीही असेल, जे काम करत असेल, बहुजन विकास आघाडीने काम केलेलं आहे त्यांनाच जास्तीत जास्त तुम्ही मतदान करून निवडून आणण्याचा प्रयत्न करा, बस.
नक्कीच आपण बुळीज नाक्यावरती होतो आणि अनेक म्हणजे आजी माजी नगरसेवकांपासून तर कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करत होतो आणि चर्चेच्या माध्यमातून एकच गोष्ट लक्षात आली की गेली 35 वर्ष कुठचीही अपेक्षा न करता आपल्याकडे 3-3 4-4 आमदार निवडून आणून सुद्धा लोकांनी इथे हितेंद्र ठाकूर यांनी कधीही मंत्रिपदाचा लालच केली नाही किंवा त्याच माध्यमातून मंत्रिपद नको मला, माझ्या ह्या आम पब्लिकला पाणी द्या, पाणी द्या. आणि ह्या पाणीच्या माध्यमातून सूर्या प्रकल्पासारखी आणि अनेक धरणं इथे पालघर जिल्ह्यामध्ये उपलब्ध केली आणि लोक त्याचं आज पाणी पित आहेत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेत हीच लोकांनी जाण ठेवून जी आपली स्थानिक स्वराज्य संस्था बहुजन विकास आघाडी होते याला प्रचंड बहुमताने विजयी करा असं सर्वांचं आव्हान आहे. जाणारे लोक त्यांच्या काही छोट्या मोठ्या कारणांमुळे गेले असतील, काही त्यांना अडचणी असतील म्हणून गेले असतील, परंतु ही येणारी निवडणूक तेवढ्याच ताकदीने लढणार आहोत आणि आम्ही 115च्या 15 नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामॅन शुभमसह सलीमभाईसह भालचंद्र वलम, Prabhat Samachar. धन्यवाद. Thank you. Thank you. हे डायरेक्ट.
हा.
अरे.